पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन Shaikh Haseena परागंदा झाल्यानंतर बांगलादेशात स्थापन होत असलेल्या अंतरिम सरकारचे प्रमुख नोबेल पारितोषिक विजेते आणि गरिबांचे बँकर म्हणून प्रसिद्ध असलेले Muhammad Yunus असतील असं आंदोलनकर्त्यांनी जाहीर करून टाकलंय. त्यामुळे बांगलादेश सरकार चालवण्यासाठी ज्यांचं नाव पुढे केलं जातंय ते Muhammad Yunus आहेत तरी कोण? पाहुयात यावरचा स्पेशल रिपोर्ट. गरिबांचे बँकर चालवणार बांगलादेश सरकार. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. बांगलादेशात हिंसाचार उफाळून आल्यानंतर पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन Shaikh Haseena भारतात पळून आल्या. पुढे त्या ब्रिटन किंवा फिनलँडमध्ये आश्रय घेण्याच्या प्रयत्नात असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या तरी बांगलादेशाची कमान लष्कराच्या हाती असून लवकरात लवकर तिथं अंतरिम सरकार स्थापन होण्याची चिन्ह आहेत. अशातच आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांनी नोबेल पारितोषिक विजेते प्रसिद्ध अर्थतज्ञ Muhammad Yunus हे अंतरिम सरकारचे प्रमुख असतील असं जाहीर करून टाकल्यानं सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर एक नवीनच ट्विस्ट निर्माण झालाय. त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी अचानक ज्यांचं नाव पुढं केलं ते Muhammad Yunus आहेत तरी कोण, याबाबत सर्वांचीच उत्सुकता चाळवली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात Muhammad Yunus आहेत कोण. गरिबांचे बँकर म्हणून प्रसिद्ध, प्रसिद्ध अर्थतज्ञ म्हणूनही ओळख, ग्रामीण बँकेच्या माध्यमातून राबवली दारिद्र्य निर्मूलन मोहीम, दोन हजार सहा मध्ये मिळाला शांततेचा नोबेल पुरस्कार. गरीब जनतेला बँकिंग सुविधा देण्याच्या त्यांच्या प्रयोगामुळे बांगलादेशला सूक्ष्म कर्जाचं केंद्र म्हणून मिळाली ओळख. वेगवेगळ्या खंडांमध्ये अवलंबला गेला युनुस यांचा हा प्रयोग. Muhammad Yunus सध्या देशाबाहेर आहेत, परंतु त्यांनी Shaikh हसीनांच्या हकालपट्टीचं स्वागत करत या घटनेला देशाची दुसरी मुक्ती असं म्हटलंय. विद्यार्थी चळवळीचे नेते नाहिद इस्लाम, आसिफ मेहमूद, अबू बकर मजुमदार यांनी डॉक्टर युनुस यांच्या नावाची घोषणा केली. या तिघांनी आज सकाळी एक व्हिडिओ जारी करत चौऱ्याऐंशी वर्षांचे डॉक्टर युनुस अंतरिम सरकारचा कार्यभार स्वीकारणार असल्याचं सांगितलं. आवामी सरकारच्या काळात म्हणजेच Shaikh Haseena यांच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात डॉक्टर युनुस यांच्यावर तब्बल एकशे नव्वद गुन्हे दाखल करण्यात आले होते. Shaikh Haseena यांनी त्यांचे वडील शेख मुजीबर रहमान यांचा वारसा नष्ट केल्याचा घणाघात डॉक्टर युनुस यांनी केलाय. आज उपद्रव माजवणारे हेच विद्यार्थी आणि तरुण उद्या देशाला योग्य दिशेनं घेऊन जातील अशी आशा देखील त्यांनी व्यक्त केली. Muhammad Yunus आणि Shaikh Haseena सरकारमध्ये बऱ्याच काळापासून वाद सुरू होता. दोन हजार आठ मध्ये Shaikh Haseena सत्तेवर आल्यानंतर त्यांच्या अधिकाऱ्यांनी युनुस यांच्या विरुद्ध तपास मोहीम राबवायला सुरुवात केली. दोन हजार अकरा मध्ये वैधानिक ग्रामीण बँकेच्या ऍक्टिव्हिटीचा आढावा घेत सरकारी सेवानिवृत्ती नियमांचं उल्लंघन केल्याच्या आरोपावरून युनुस यांना संस्थापक व्यवस्थापकीय संचालक पदावरून हटवण्यात आलं.
एकूणच काय तर भलेही तिकडं विरोधी पक्षनेत्या बेगम खालिदा झिया यांची तुरुंगातून सुटका करण्याचे आदेश जरी राष्ट्रपतींनी दिले असले तरी बांगलादेशात स्थापन होणाऱ्या अंतरिम सरकारच्या सत्तेच्या चाव्या मात्र Muhammad Yunus यांच्या हाती सोपवल्या गेल्या तर नवल वाटायला नको. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.